अरुंद रस्त्यामुळे धरणगुत्ती जयसिंगपूर मार्गावर जीवघेणी कोंडी, रुंदीकरण करा अन्यथा उद्रेक अटळ. धरणगुत्ती ते जयसिंगपूर या महत्त्वाच्या रस्त्याची अक्षरशः दयनीय अवस्था झाली असून अरुंद रस्त्यामुळे वाहतूक कोंडीने नागरिकांचे जीवन अक्षरशः नरक बनत चाललं आहे. वाढत्या वाहनांची संख्या आणि खड्डेमय रस्त्यामुळे प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे.
सकाळ आणि सायंकाळच्या वेळेत शालेय विद्यार्थ्यांची वाहने, एस टी बस, शेतकऱ्यांची ट्रॅक्टर आणि खाजगी वाहनांची प्रचंड गर्दी होते. यामुळे रस्ता अक्षरशः जाम होतो आणि अनेक वेळा वाहतूक ठप्प होते. अपघातांचे प्रमाण वाढले असून नागरिक भयभीत झाले आहेत. स्थानिक नागरिक, शेतकरी आणि व्यावसायिक या रस्त्याच्या दुर्दशेने त्रस्त झाले आहेत. रुंदीकरण आणि मजबूतीकरणाची मागणी वारंवार करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही झाली नाही. प्रशासनाला जाग कधी येणार, किती अपघात झाल्यावर प्रशासन गंभीर होणार, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. रस्त्याचे रुंदीकरण तातडीने न झाल्यास नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करतील, असा इशारा देण्यात आला आहे. धरणगुत्ती जयसिंगपूर रस्त्याचे रुंदीकरण आणि मजबूतीकरण करणे आता आवश्यक झालं आहे. प्रशासनाने त्वरित या मागणीची दखल घेऊन कार्यवाही करावी, अन्यथा गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल. तातडीने उपाययोजना न केल्यास वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडून पडेल आणि विकासाला खीळ बसेल, हे निश्चित.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.